सभापती भडकुंबे मॅडम तुमच्यासोबत असल्यानं लोकांची म्हणजे अं, उत्सुकता लागली, तुमच्याकडे पक्ष प्रवेश केलाय का पाठिंबा दर्शवला आणि ते अपक्ष पण त्यांनी दाखल केला.
आणि त्यांचा अर्ज दाखल झाला. त्यांचा अर्ज अतिशय महत्त्वाचा होता, पण आम्ही त्यांना विनंती केली आणि चांगलं सांगितलं की बाबा आमच्यासाठी काय असेल ना अर्ज करा, पुढे आपण एकत्रित काम करू, भविष्य काळामध्ये परत तुम्हाला संधी देण्याचं काम करता येईल. अशा पद्धतीने त्यांनी आपलं स्वतःचं मोठे मन करून आमच्या म्हणण्याला होकार दिला. आमदार साहेबांनी पण त्यांना बोलवलं, त्याच्यामुळं त्यांनी मनावर घेऊन अर्ज काढला. त्यांना मी मानस मी शुभेच्छा देतो.
नाही, पण त्या पॅनलमध्ये आले असते ना पूर्वी? पूर्वीच त्या पॅनलमध्ये आले असते की तुमच्या?
हे थोडं लेट झालं, उशीर झाला. सुरुवातीला हे झालं असतं तर त्यांनाच संधी दिली असती. त्यांना संधी देणं महत्त्वाचं होतं, परंतु लेट लय म्हणजे लय उशीर झाला.
बोला.
तुम्हाला तिकीट मिळाल्यामुळं तुम्ही नाराज होता, तुम्ही अं,
आणि बोलू
नाकारल्यामुळं
नाकारल्यामुळं तुम्ही नाराज होतात आणि राष्ट्रवादीकडून तुम्ही म्हणजे, अं, उमेदवारी दाखल केली होती, शिवसेनेकडून अशी चर्चा आहे.
बोला.
मी माजी पंचायत समिती गणातून अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला होता. खरं तर लोकशाही वाचावी हा माझा सर्वस्वी म्हणजे त्या उद्देशाने मी प्रयत्न करत होते, कारण हुकुमशाही पद्धतीने, दादागिरी पद्धतीने जे माझ्याबरोबर अन्याय केला त्याच्या विरुद्ध मला लढायचं होतं आणि ती संधी माझ्याकडे होती, पण ती मला माझ्या काही उशीर झाल्यामुळे ती मी गमावली. पण काकांनी आणि आमदार राजूभाऊ खरे यांनीही संपर्क साधला आणि त्यांनी मला विनंती केली की आपण लढूया आणि तो शब्द काकांनी दिला. फक्त हुकुमशाहीच्या विरोधात मला लढायचं. माझ्या आमदार दिलीप माने साहेबांचा बद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे, त्यांनी मला न्याय दिलाच आहे नेहमी, पण जे हुकुमशाही दादागिरी जी त्यांनी चालवली आहे ना त्याच्या विरुद्ध लढायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी लेक आहे, जर माझ्यावर अन्याय होत असेल आणि समाजात प्रत्येकावर जर अन्याय होत असणार आणि दादागिरी जर वाढणार असेल तर त्याला कुणीतरी थांबवलं पाहिजे. आणि काकांकडे मला ती दिसली आहे प्रवृत्ती, ते जे आजपर्यंत सर्वसामान्य लोकांसाठी काम करतायत, इतकं झगडतायत, आजारपण असो किंवा वयाचा विचार न करता जे ते काम करतायत आणि त्यांच्यामध्ये ती आहे, कुणाला तरी रोखण्यासाठी आपण पुढे आलंच पाहिजे. त्यासाठी मी काकांना पाठिंबा दिला आहे आणि काकांसाठी ह्या इलेक्शनमध्ये पूर्ण मन मनापासून काम करेन. काका निवडून यावे, आपलं राष्ट्रवादीचं पॅनल यावं, कारण हुकुमशाही थांबली पाहिजे आणि त्या विरोधासाठी मी पाठिंबा दिला आहे.
हा फक्त पाठिंबा आहे का पक्षप्रवेश सुद्धा आहे?
जर माझी गरज भासली, कारण तीस वर्ष आम्ही राजकारणात आहोत, जर आमच्याविषयी काही असेल पक्षाला वाटलं तर आम्ही नक्कीच त्या पद्धतीने प्रयत्न करू.
ते ह्याने पण.
नाही, अशी चर्चा आहे की म्हणजे राष्ट्रवादीच्या काकाच्या पक्षात तुम्ही प्रवेश करणार.
माझी जर गरज भासली, मी परत तेच म्हणते, आम्ही तीस वर्ष केलंय, जर आमचं काही असेल अस्तित्व, जसं काकांनी ओळखलं त्या पद्धतीने असेल तर तोही करू निर्णय घेऊ.
काय म्हणलं?
हो, पलीकडले पण अर्ज काढले.
ह्यांनी काढलं का?
हो.
तुमचं नाव, एक मिनिट, तुमचं नाव सांगून कुठून भरला होता वगैरे.
या ठिकाणी अ, मंगल बापूसाहेब शिंदे, कोंडी गट आणि गणातून राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्षाकडून मी अधिकृत उमेदवार होतो. त्रेचाळीस गट आणि बावीस गट या दोन्ही ठिकाणी माझी अधिकृत उमेदवारी होती. पण यानंतर ज्यावेळेला आम्ही अर्ज भरल्याच्या नंतर ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला, वाटाघाटीमध्ये बऱ्यापैकी आम्ही कमी पडलो. तर या ठिकाणी पक्षाचा आणि आदरणीय काकांचा ज्या विश्वासाने आदरणीय काकांनी आणि पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली होती आणि जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला पात्र राहणं ही माझी जबाबदारी होती. आणि ज्यावेळेला ह्यामध्ये आपल्याला शिस्तपणाने त्या निवडणुका झाल्या पाहिजेत, आपल्या तालुक्याची आपण जे म्हणतो देशामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपला जो उत्तर सोलापूर तालुका आहे तो अतिशय सुसंस्कृत आजपर्यंत आहे आणि हा तालुका सुसंस्कृत घडवण्यासाठी आदरणीय काकांचं जे योगदान आहे ते खूप मोठं आहे. आणि ह्या संस्कृतपणातूनच ह्या सगळ्या निवडणुका व्हाव्या, कुठेही बेशिस्तपणा जाणवू नये, लढत चांगली व्हावी या सगळ्या उद्देशाने काकांनी जे प्रयत्न केले आणि त्यामध्ये काही गोष्टी आम्हाला थोड्या बेशिस्त वाटल्या की कुठेतरी शिस्तीत व्हाव्या या हिशोबाने काकांनी जो मला आदेश दिला पक्षाच्या वतीनं तो आदेश मी या ठिकाणी सर्वमान्य मानून म्हणजे स्वतः मान्य करतोय. आणि या ठिकाणी कोंडी गट आणि कोंडी गण, बावीस कोंडी गट आणि त्रेचाळीस गण कोंडीचा या दोन्ही ठिकाणी माझी अधिकृत उमेदवारी मी या ठिकाणी माघारी घेतलेली आहे. त्यासाठी काकांचा जो आदेश आहे तो मान्य करून हा मी निर्णय घेतलेला आहे.